गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्ती जवळ, सोलापूर.
आज रोजी सकाळी 7:45 वाजता MIDCच्या इथल्या MSCBच्या अधिकाऱ्याचा फोन आला की अन्नपूर्णा कारखान्याच्या इथं लाईटच्या स्पार्क होऊन DP लाग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळच असलेल्या MIDC मधल्या पहिल्या गाडीला आम्ही टर्नआउट केला असता त्यांनी बघितले की आग ही कारखान्याला लागलेली आहे आणि दुसऱ्या गाड्या देखील पाठवा. त्याचबरोबर भवानीपेठ, रविवारपेठ, सावरकर मैदान, होटगी रोडच्या गाड्या घेऊन या ठिकाणी मी आला असता या ठिकाणी अन्नपूर्णा टेक्स्टाईल म्हणून एक कारखाना आहे. त्या कारखान्यामध्ये टावेलचं उत्पादन हे घेतलं जातं. आज बुधवार असल्यामुळं कोणी कामगार त्या ठिकाणी नव्हते त्याच्यामध्ये, परंतु लाईटचं बाहेर खांबावर स्पार्क होऊन त्याचा इफेक्ट होऊन आतमध्ये आग लागलेली असं ते कारखानदारांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये. तर सध्या आपण जवळपास फायर ब्रिगेडच्या 15 ते 16 गाड्या आपण पाणी मारलेलं आहे. त्याचबरोबर इथं खाजगी टँकर देखील या ठिकाणी मदतीला आलेले आहे त्याच्यामध्ये. तर आपण पुढून आणि पाठीमागून असं गाड्या लावून त्या ठिकाणी आपण पाण्याचा मारा करत आहोत. त्याचबरोबर लगत असलेल्या इतर जे कारखाने आहेत त्या कारखान्यात देखील कुठल्याही प्रकारचा आगीचा धोका उद्भवू नये त्याकरिता देखील आपण त्या ठिकाणी गाड्या डिप्लॉय केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि चारी बाजूने आपण या ठिकाणी आता पाण्याचा मारा करत आहोत. त्याच्यामध्ये जे सूत आहे ते साधारणपणे केमिकलयुक्त असं सूत आहे, त्याच्यामध्ये प्लास्टिक काहीतरी असतं त्याच्यामध्ये, तर त्या पद्धतीचं सूत असल्यामुळे आगीचा हे भडका जास्त मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्याच्यामध्ये पाठीमागं भिंत आणि पत्रा शेड होता त्याच्यामध्ये, तर ते आपण आता सध्या JCBने ते पत्रा शेड पाडलेलं आहे त्याच्यामध्ये आणि इथून आतमध्ये प्रवेश करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये. तर इथून आपण आतमध्ये आपण प्रवेश करू. आता आगीवर डायरेक्ट आता आपल्याला पाणी मारता यायला लागलं त्याच्यामध्ये. तर सध्या आग जी आहे तरी मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यामध्ये. आपण आता पाणी मारून त्या ठिकाणी आपण आग विझवण्याचा प्रयत्न करत आहोत. सुदैवाने आज बुधवार सुट्टी असल्यामुळे त्या ठिकाणी कोणी कामगार नव्हते, त्याच्यामुळे जीवितहानी कुठली झालेली नाही त्याच्यामध्ये. परंतु त्यांचं जे मालमत्ता, लूम्स वगैरे एकच कारखाना लागलेले आहे सध्या, एकच कारखाना दिसतो आणि परंतु आजूबाजूला जे कारखाने होते आपण त्या ठिकाणी गाड्या लावून त्या ठिकाणी पाणी मारल्यामुळं शेजारच्या कारखान्याला कुठला धोका होऊ दिला नाही. त्याचबरोबर या कारखान्याच्या अर्ध्या पार्ट नंतर जे पुढं आतमध्ये लूम्स वगैरे होते त्याच्यावर देखील आता पाणी मारा करून आपण ते आग पुढे वाढू नये यासाठी आपण प्रिकॉशन घेतलेलं आहे. आणि जी आग आहे त्याच्यावर देखील आपण 4 ते 5 ठिकाणावर आपण पाण्याचा मारा करत आहोत त्याच्यामध्ये. आग आता आपल्याला अजून एक 5-6 गाड्या मारल्यानंतर आग आपल्याला ही नियंत्रणात येईल त्याच्यामध्ये.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.